मला काय वाटतं माहिती का, हे आपला शेजारी आहे का, ह्यो ससे रोज नेत असणार आहे.
एक टाका.
मला तेच अंदाज दिसायला लागला.
बरं झालं त्याला.
कर आमचे ससे चोरतोस तो.
नाही राव चोरली.
चोरतोस रोज वावर पाडते तर ससं राहत नाही, कसं काय?
नाही राव चोरली, मी आता आलो रानात.
तू रोज इथेच असतोस ना?
नाही, मी आता आलो, लगेच जातोय खाली येऊन. मी माझ्या म्हशीचा बैलाचा बेजार असतो.
अरे कुठे पळाला?
अरे, ओय, ओय. 100% ह्यालाच ससे आपले रोज नेतोय.
अरे कशावर म्हणतो तू?
अरे कसा पळाला आपल्याला बघून बघ ना.
हा, गेला असं पळून मग.
हो, नसते नेले तर पळाला नसता.
आला एक बाबा दावत तो म्हणा आला केव्हा रडत.
काय झालं चेल्या?
लईच रडत आला तिकडं बाबा त्यो माणूस.
मला पण लक्षण वेगळं दिसतंय चेल्या.
बाबा आपलं सुटलेलं बरं आहे इथून.
लेकिन त्याचं ऐकून तर घेऊ की आपण काही पळण्याच्या ऐवजी.
बाबा मग आपल्याला हाणल्यावर.
एक आहे ना तेव, आपण किती दोन, तू एक मी एक.
अहो बाबा ते मोठं दिसतंय हो लई, टपूची टपू.
घुल्लो की आपण घुल्लो येते येतात का आपल्याला? बोल भक्ता, तू रडत का आलास?
बाबा माझ्या शेजारी मला मारायला लागले.
कशामुळे मारायले तुला बालका?
मी बाबा माझ्या म्हशीला पाणी पाजत आलतो, त्यांच्या वावरातलं सस कोणतरी नेलं, ते म्हणते तोच नेलस.
तुझी समस्या सॉल्व्ह होईल बालका.
बाबा तुम्हाला म्हणलं होतं ना शेजारीचे असे नाव सांगत जाऊ नका, तुम्ही ऐकतच नाहीत बघा. आलं का नाही आता भांडण आपलं?
तू गब्बस, तुला काय करायचे मी आहे ना, काळजी करू नकोस, अजिबात तो काळजी करायची नाहीस. तुला मी ताबीज बाहेरून देतो. दूर करीन माझ्या
बाबा मी मरण.
नाही बालका. बालका तुला मी ताबीज देईन, फक्त तू माझ्या पायावर 100 रुपये ठेव.
देतो बाबा, पण ते लोक माझ्याकडे पुन्हा आले नाहीत पाहिजे.
नाही बालका. तथास्तु. सोड बालका, तथास्तु. जा उठ बालका. जा पाव किलो मटण आणि एक देशीची बाटली घेऊन ये. जा.
अहो बाबा तुम्हाला तेवढं तर देशी पेताना मग चकलीलाच लागेल की.
तुला काय करायचं?
आणि मला
जे मला चावत नाही का ते तुला.